पुण्याची लोकसभेची निवडणूक. पुण्याच्या लोकसभेच्या निवडणुकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. त्याचं कारण असं होतं की आपल्या खासदारकीची पहिली निवडणूक लढवणारे मुरलीधर मोहोळ आणि पोटनिवडणुकीत आमदार झालेले रवींद्र धंगेकर यांनी देखील पुण्यामध्ये, पुण्याच्या अनेक भागांमध्ये त्यांनी महत्त्वाचं काम केलेलं आणि त्यांच्या कामातून प्रभावित झालेली जनता आणि त्यांना सपोर्ट करणारी अनेक माणसं होती. रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ यांच्यातली ही जी फाईट होती ही अनेकांना वाटलं एकतर्फी होईल, अनेकांना वाटलं घासून होईल, पण त्याचा रिझल्ट जो आला त्या रिझल्ट नंतर सगळ्यांचेच म्हणजे सगळ्यांना आश्चर्यचकित करणारा तो रिझल्ट होता. कारण मुरलीधर मोहोळ हे जवळजवळ एक लाख प्लस मतांनी ते विजयी झाले. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मुरलीधर मोहोळ यांच्या राजकारणातली सुरुवात आणि त्यांच्या राजकीय जीवनाला, त्यांच्या सामाजिक जीवनाला कशी कलाटणी बसली त्याबद्दल माहिती सांगणारा व्हिडिओ. पुणेकरांचे मुरलीधर अण्णा म्हणजे मुरलीधर मोहोळ. मुरलीधर मोहोळ यांचा जन्म झाला पुण्यातल्या मुळशीमध्ये. त्यांचा जन्म झाला नऊ नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली पुण्याच्या मुळशीमध्ये. त्यांच्या जन्मानंतर म्हणजे त्यांचा जन्म मुळशीचा, बट त्यांचं जे बालपण आहे ते गेलं पुण्यामध्ये. कारण एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांचं कुटुंब हे मुळशीमधनं पुण्याच्या कोथरूडमध्ये शिफ्ट झालं आणि त्यांचं बालपण म्हणजे पहिली ते दहावीपर्यंतचं त्यांचं शिक्षण पुण्यामध्ये झालं आणि दहावीपर्यंतचं शिक्षण कंप्लीट केल्यानंतर त्यांनी पुढील शिक्षणासाठी कोल्हापूरला जायचं ठरवलं. त्याचं कारण असं की मुरलीधर मोहोळ यांच्या घराण्याला लागलेला कुस्तीचा वसा, म्हणजे त्यांचं घर पहिल्यापासूनच कुस्तीत ॲक्टिव्ह असलेला त्यांचा कुटुंब आणि परंपरेनं म्हणा किंवा शालेय जीवनात म्हणा मुरलीधर मोहोळ यांना यांना देखील कुस्तीकडे असलेलं त्यांचं अट्रॅक्शन आणि तशी त्यांची असलेली शरीरयष्टी, म्हणून मुरलीधर मोहोळ यांनी कोल्हापूरला जात कुस्तीत आपलं कुस्तीचं जे प्रारंभिक जे प्रशिक्षण असतं, जे बेसिक प्रशिक्षण असतं ते त्यांनी घेतलं आणि कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातून त्यांनी बी ए कंप्लीट केलं. आणि त्यानंतरच्या म्हणजे त्यानंतर त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या राजकारणानं यांच्या राजकारणानं प्रभावित झालेल्या मुरलीधर मोहोळ यांनी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्यांनी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला आणि एकोणीसशे शहाण्णव पासून त्यांनी भाजपसोबत काम करायला स्टार्ट केलं. सुरुवातीच्या काळात त्यांनी भाजपचे बूथ प्रमुख म्हणून काम केलं, त्याचबरोबर ते भाजपच्या युवा मोर्चाचे देखील प्रमुख बनलेले. तर मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या वयाच्या बाराव्या वर्षी संघात प्रवेश केला आणि तिथंच त्यांच्या राजकीय जीवनाची, तिथंच त्यांच्या राजकारणाची जी मुळं होती ती त्यांच्यात रोवली गेली. जसं तुम्हाला माहिती आहे, भारतीय जनता पक्षात असलेली अनेक नेते ही संघातून आलेली आहे, बट त्याचबरोबर संघात जी राजकारणी म्हणून किंवा एक सामाजिक समाजाची असलेली तुमची जाण, समाजासाठी तुम्ही जे देणं लागतो, या सगळ्या गोष्टींची जाणीव संघात तुमच्यामध्ये रोवली जाते आणि ते एक पोषक वातावरण तिथं मिळतं. आणि मुरलीधर मोहोळ यांनी त्याच्यानंतर बूथ प्रमुख नंतर त्यांनी ते भारतीय युवा मोर्चाचे देखील प्रमुख राहिले. त्यानंतर दोन हजार दोन मध्ये त्यांनी पुणे महानगरपालिकेची निवडणूक लढवली आणि त्यात ते विजयी झाले. आणि त्यानंतर दोन हजार नऊ साली त्यांनी पुण्याच्या खडकवासल्यातून विधानसभेची निवडणूक लढवण्याचं ठरवलं, बट त्यांना त्यात अपयश आलं आणि ह्या सगळ्या हा सगळ्या अपयशाला पचवत त्यांनी आपलं काम ग्राउंड लेवलला चालू ठेवलं आणि परत दोन हजार सतरा साली ते पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत निवडून आले.
आणि दोन हजार एकोणावीस ते दोन हजार बावीस या काळात ते पुण्याचे महापौर होते. आणि आत्ता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपनं त्यांना खासदारकीचं तिकीट देऊ केलं आणि या पहिल्याच आपल्या खासदारकीच्या निवडणुकीत ते जवळजवळ एक लाख प्लस मतांनी निवडून आले. आणि मोहोळ यांची सर्वत्र चर्चा होण्याचं दुसरं कारण म्हणजे आपल्या पहिल्याच खासदारकीमध्ये आपल्या खासदारकीची पहिलीच निवडणूक त्यांनी लढवली, ती पहिलीच खासदारकीची निवडणूक ते जिंकले आणि त्याचबरोबर त्यांची केंद्र सरकारच्या राज्यमंत्रीपदी त्यांची वर्णी लागली आणि त्यांना केंद्र सरकारनं त्यांना सहकार आणि नागरी विमान वाहतूक मंत्रीपद त्यांना देऊन टाकलं. एक बूथ प्रमुख म्हणून सुरू केलेला त्यांचा प्रवास आज खासदारकीपाशी येऊन थांबलाय आणि नुसता खासदारकीपाशी येऊन न थांबता केंद्र सरकारच्या केंद्रीय मंत्रिपदात त्यांना स्थान मिळालं.